नमस्कार, आपण ऐकत आहात राधा भाग बावन्न. प्रेम आणि राधा यांचं नातं एका मोठ्या वळणावर येऊन पोचले. प्रेमच्या मनात गावाविषयीचा आकस, त्याच्या जुना जखमा आणि राधाचा विश्वास यामध्ये आता उरलेत फक्त चोवीस तासांचा करार. पण हे चोवीस तास प्रेमला आपली मतं बदलायला भाग पाडतील का? आणि स्नेहा संदेशला अखेर कळेल का त्या कटाची खरी कहाणी? पाहूयात आपल्या कथेचा मेन भाग. हम्म अनुराग त्यांचं सर्व शांतपणे ऐकून घेत होता. तू राधाला सांगितलं की गाववाल्यांचा तुला काय नक्की प्रॉब्लेम आहे ते? त्याचं बोलणं संपताच अनुरागने शांतपणेच त्याला विचारलं. तो आवाज काढत म्हणतो, तिला काय सांगायचं आहे? तसंही आता हे सर्व खूप जुन्या गोष्टी झाल्या आहेत आणि मला परत भरून आलेल्या जखमांवरच्या खपल्या नाही काढायच्या. तिला फक्त एवढंच समजणं की मला गावाचा आणि गावाल्यांचा तिटकार आहे एवढंच पुरेसं आहे. तो वेगळ्याच टोनमध्ये बोलत होता. पण मित्रा, जोपर्यंत तिला खरं कारण तू सांगणार नाहीस तोपर्यंत तुला याचं उत्तर मागणारच ना? हा विषय वारंवार काढणारच ना? मग तू काय असंच या यासाठी वाद घालत राहणार आहेस का? अनुराग खूप छान प्रकारे समजावून सांगत होता. आता नाही विचारणार कधीच. तोच मागून आवाज आला तसं दोघांनी पाहिलं. राधा त्यांच्या मागे आली होती. दोघांचं सगळं बोलणं तिनं ऐकलं होतं. राधा, प्रेम आणि अनुराग उठून म्हणतात, हम्म मीच. राधा आता त्या दोघांजवळ जात बोलते, प्रेम, मला नाही माहीत की तू असा का वागत आहेस आणि खरंच सांगते, मला ते कारणही नाही ऐकायचं जोपर्यंत तू स्वतःहून मला सांगत नाहीस. ती त्याचा हात धरत बोलते. ती आली तसा अनुराग निघून गेला होता, त्यांना व्यवस्थित बोलता यावं म्हणून. पण जाताना डोळ्यांनीच त्याला सांभाळ हे सांगायला विसरला नव्हता. Thanks Radha. त्याने तिच्या हातावर आपल्या हाताने थोपटले. पण तरीही मला अजून राग आहेच. तू त्या मकरंदशी तो बोलणार की. प्रेम, मला समजून घे, तो फक्त माझा एक चांगला मित्र आहे. या उपर आमच्यात तू समजतो तसं काही नाही. कारण मी पहिलं प्रेम करायला शिकले तेही तुझ्यावर, आणि आता ते अशक्य आहे मला तुझ्या व्यतिरिक्त कुणाला माझ्या इतका क्लोज येऊन द्यायला. माझी स्वतःची अशी एक भोवताली रेघ आहे जिथे मी फक्त माझ्याच लोकांना येऊ देते आणि त्यात ती तू ती एक व्यक्ती आहेस. मकरंदचं म्हणशील तर येस, तो आहे जवळचा फ्रेंड, पण मी ती लाईन क्रॉस त्याला त्यालाही कधीच करू दिली नाही ना मी कधी केली. So relax. तिने खूप हळूवार शब्दात त्याची आपल्या हृदयातील जागा सांगितली. Thanks thanks Radha. मला नाही सांगता येणार असं तुझ्यासारखं शब्दात, पण पण आज मनाला एकदम हलकं वाटायला लागलं आहे. मी प्रॉमिस करतो, शेवटच्या श्वासापर्यंत फक्त मी तुझाच असेल. तो बोलताना भावूक झाला होता.
हम्म, चला रडूबाई, आता जायचं का कॅम्पला? नाही म्हणजे आपली कामं तशीच पेंडिंग आहेत आणि आपलं टार्गेटही खूप सारं मोठं. ती डोळे मिचकावून बोलते. हम्म. तो नुसता हुंकार भरतो आणि उठून चालायला लागतो. प्रेम, एक मिनिट. तीही त्याच्या मागे जाणार तोच परत ती त्याचा हात धरून थांबवते. मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. And I know that, तो हसून म्हणतो. तर ती आपली भुवई जुळवते की तुला कसं माहीत? अगं हेच म्हणायचं आहे ना की you loves me? तो तिच्याकडे हसून पाहत म्हणतो. ना? ती पटकन बोलते. तसं आता भुवया जुळून बघायचं काम प्रेमनं केलं होतं. अरे म्हणजे हो, हे तर आहेच की I love you more than infinity, but I want to tell you something, another thing, and now please listen first and then react. ती गंभीरतेने बोलते. ओके, बोल. तो आपल्या दोन्ही हाताची घडी घालून गंभीर होत ऐकायला लागतो. हे बघ प्रेम, जे काही तुझं मत गावातील लोकांबद्दल आहे त्याच्यावर मी क्वेश्चन नाही करत. ते तुझं मत आहे, ते बदलायचं की नाही हे तुझा निर्णय आहे आणि मी त्यात आधी म्हणाले तसं माझी मतं तुझ्यावर लादणारही नाही. पण मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आत्ताचे इथून पुढचे काही तास जे काही आहेत चोवीस तास, तेवढे फक्त तू माझ्यासाठी सोडून दे तुझे विचार. एक पेशंट म्हणून या लोकांकडे बघ. मनातील आकस हा फक्त काही तासांसाठी प्लीज बाहेर ठेवशील, प्लीज माझ्यासाठी. ती रिक्वेस्ट करत होती त्याला. ओके, मी ट्राय करतो. शब्द नाही देणार, पण हां तुझ्यासाठी फक्त. तोही गंभीर होत बोलतो. चोवीस तासांचा प्रश्न असतो म्हणून तो कबूल होतो. पण राधा त्याला सगळेच गाववाले सेम असतात ही त्याची मतं बदलू शकेल का हे आता पुढचे चोवीस तासांवरच डिपेंड होतं. अनुराग, एक विचारू? तो परत कॅम्पवर जाताच संदेश व स्नेहा त्याच्यापाशी येतात. स्नेहा त्याला काळजीने विचारते. हम्म, बोल ना. अनुराग आपल्या मोबाईलमध्ये पाहतच विचारतो. अंजलीचे मेसेजेस जे असतात ते प्रेम गावातील लोकांवर इतका कच खाऊन का असतो? स्नेहा हळूच त्याला विचारते. नाही म्हणजे तू खूप क्लोज आहे प्रेमच्या आणि मला वाटते तुला माहीत असावं रिझन म्हणून, बाकी काही नाही अजून, बस. हो ना, खरं तर मलाही हाच प्रश्न पडलाय. तसं आपण तिघे क्लोज फ्रेंड, पण तो तुला जास्त मानतो, त्यामुळे तुला सगळं माहीतच असेल नाही का? संदेश जरा वैतागत बोलतो. संदेश, स्नेहा त्याला डोळ्यांनी शांत व्हायला सांगते. मित्रा, I know तुला ही चांगली गोष्ट मनाला लागली आहे, पण मला हे माहीत आहे कारण त्या घटनेच्या वेळी प्रेमबरोबर मीही साक्षीदार होतो अजाणतेपणी. नाहीतर तुझ्यासारखं मीही आज तुझ्याबरोबर असाच रागा केलाच असता की प्रेम आपल्या इतक्या चांगल्या मित्रांबद्दल आपल्याला सर्व काही माहीत नाही म्हणून.
कारण तुलाही माहीत आहे, प्रेम कायम आत्तापर्यंत आपलं दुःख लपवत आलं आहे आणि त्यावेळीही त्याने तेच केलं असतं. हम्म, हे अगदी खरं आहे. पण फक्त दुःखच नाही तर राधावर तो प्रेम पहिल्या दिवसापासून करतो ही सुद्धा त्याने गोष्ट आपल्यापासून आधी लपवलीच होती की. पण जेव्हा ती शाळा सोडून गेल्याचं कळालं आणि तेही आपल्यामुळेच, तेव्हा तो किती खचला होता हे फक्त आपल्यालाच माहीत आहे. आणि त्याचवेळी आपलं राधावरचं प्रेम त्यानं कबूल केलं होतं. संदेश मागचं आठवत बोलत होता. हम्म, ट्रू. कारण ते प्रेमच आहे हे तेव्हाच तर त्यालाही कन्फर्म झालं होतं. मग तो आधी कसा काय आपल्याला सांगणार राजा? पण हां, आता ही गावची काय भानगड आहे हे प्लीज अनुराग तू सांग आम्हाला. तुला माहीत तर आहे. आणि तो आता एकटाच आहे का? स्नेहा काळजीने विचारते. नो, राधा आहे त्याच्याजवळ आणि मला वाटते ती घेईल समजून त्याला. अनुराग आपले डोळे बंद करत बोलला. हम्म, तीच आहे जी फक्त त्याला समजू शकते, संदेश हसून म्हणाला. सांग आता अनुराग, कारण निदान आम्हाला तरी कळू दे. परत हट्ट आपला हट्ट अनुरागजवळ त्याने केला. गावाविषयी राग, जुन्या आठवणी आणि राधाचा विश्वास. आता पुढचं पाऊल प्रेमचं असेल. पण या चोवीस तासामध्ये खरंच काय बदलणार? पाहूयात पुढच्या भागात. आणि हो, जर तुम्हालाही वाटत असेल की राधा त्याला बदलू शकेल तर कमेंटमध्ये लिहा हॅशटॅग टीम राधा किंवा हॅशटॅग टीम प्रेम. धन्यवाद.